16 एप्रिल 2024 रोजी भुसावळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा शिवसैनिक व पदाधिकारी यांचा मेळाव्याचे आयोजन शहरातील चितोडेवाणी समाज मंगल कार्यालय येथे जळगाव जिल्ह्याचे लाडके व ज्यांनी चाणक्य नीती वापरून जळगाव जिल्ह्याचा अक्षांश व रेखांश ज्यांनी अचूक जाणून घेतला असे संपर्क प्रमुख संजयजी सावंत साहेब, रावेर लोकसभा जिल्हा प्रमुख दीपक सिंग राजपूत साहेब, जिल्हा संघटक गजानन भाऊ मालपुरे, माजी आमदार दिलीप भाऊ भोळे, माजी जिल्हा प्रमुख जगदीश दादा कापडे, जिल्हा उपप्रमुख विलास बाबा मुळे, नुकताच शिवसेनेत प्रवेश केलेले हाजी नईम पहिलवान, विधानसभा क्षेत्र प्रमुख निलेश महाजन, शहर प्रमुख दीपक धांडे व सर्व तोलामोलाचे पदाधिकारी, शिवसैनिक, महिला आघाडी, युवा सेना यांचे प्रमुख उपस्थितीत मेळावा पार पडला. त्यावेळेस भुसावळ शहरातील खडका रोड भागातील 32 मुस्लिम बांधवांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शिवसेना पक्षात पक्षप्रवेश केलेत. यावेळेस उपतालुका प्रमुख रहीम भाई गवळी, हाजी जावेद शेख व भुसावळ विधानसभा क्षेत्र प्रमुख निलेश दादा महाजन यांचे पुढाकाराने हे पक्षप्रवेश करण्यात आलेत. कार्यक्रम यशस्वीतेसाठी भुसावळ शहर प्रमुख दीपक भाऊ धांडे, माजी नगरसेवक दिलीप सुरवाडे, पिंटू भोई, रिंकू भोई, बबलू भाऊ यांनी प्रयत्न केले. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट.